नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही कसे आहात? तर आज आपण आलो आहोत आज राजूभाऊ शिंदे यांच्या शेतामध्ये. तर यांनी आज एक जुगाड आणलं आहे. तर त्यांनी मला कॉल केला होता. तर आपण जुगाड बघण्यासाठी आपण थेट त्यांच्या शेतामध्ये जात आहोत. तर आपण बघू मित्रांनो, कसं जुगाड आणलं आहे, कुठून आणलं आहे, कसं आणलं आहे, कधी आणलं आहे आणि याचा उपयोग काय होतोय, तर मित्रांनो आपण जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, बघू आपण कोणतं जुगाड आणलं आहे. हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे हे काय आहे मित्रांनो. आणि हे मित्रांनो होल पाडायचं मशीन आहे मित्रांनो. हे जुगाड आम्ही बनवलेलं आहे मागं. तर ही पुढची कांडी आहे, ही ही पुढची कांडी आहे मित्रांनो ही ही मापासाठी आहे आणि हे माप घेतलं जातं आणि याच्यात जाळ केला जातो. तर आज मित्रांनो हे सगळं वाचवण्यासाठी आम्ही एक जुगाड आणलंय. तर ते जुगाड बघणार आहे आपण, कसं आहे, काय आहे, कुठं काय काय करतंय. आणि गावामध्ये पहिल्यांदाच आलंय ते जुगाड, मग जुगाड आणलंय आणि ते बघणार आहे आम्ही. बाबा हे मल्चिंग आहे, बघू शकता हे मल्चिंग आहे. आता याला आम्ही ते जुगाड आणलंय नाही का, आता ते आम्ही आणि हे होल पाडण्यासाठी तर याला आहे ना आता आम्ही चालू करणार आहे. हे बॅटरीच्या साहाय्याने चालू होतं आणि हे आम्ही नवीन आणलेलं आहे. तर राजूभाऊनी कुठून आणलंय, कसं आणलंय आणि कधी आणलंय, याचा वापर कसा होणार आहे, हे चालतंय का नाही जुगाड, हे नवीनच आहे, आज पहिल्यांदा आम्ही शेतामध्ये आणलंय हे आणि गावामध्ये पण प्रथम हे आलंय आणि हे नवीन नवीन याचं जुगाड आहे नाही का. मग आता आपण हे बॅटरीच्या साहाय्याला हे, हे पिन दिली त्यांनी. त्यांचं असं म्हणणं आहे का हे जाळ करायला नाही लागणार, काय नाही, याची वेळेची बचत होणार आहे, फक्त बॅटरी पंप चार्जिंग पाहिजे याला. तर मित्रांनो बा आपण हे चालू करणार आहे, जुगाड चालतंय का नाही हे पण बघणार आहे आपण. तर मित्रांनो बा इथं पिन कोचली आपण, याला इथं बटन दिलंय, हे बटन चालू केलंय आणि इथं हिट आहे, हीटर लावेल यांनी, हे हीट होतंय, हे गरम होतंय आणि हे गरम झाल्यानंतर मल्चिंग कागदाला होल पाडताय. तर याला मित्रांनो अजून एक कमतरता भासली आम्हाला. तर याला एक असं अंतर पुढं होल पाडण्यासाठी, ही पाठीवर घेतल्यानंतर हे होल पाडण्यासाठी पण पुढचं अंतर घेण्यासाठी एक आमच्या जसं जुगाडाला जे एक गज लावलाय तसा गज पाहिजे होता, असा दोन फूट किंवा दीड फुटावर जेवढं आपल्याला झाडाचं पुढचं अंतर घ्यायचं आहे तर तेवढं पाहिजे. तर मित्रांनो हे जुगाड चालतंय का नाही, हे कितीला आणलंय, कुठून आणलंय, हे राजूभाऊंकडून आपण जाणून घेणार. त्याच्या अगोदर आपण हे चालतंय का नाही शेतामध्ये हे बघणार आहोत.
तर मित्रांनो हे गरम होण्यासाठी पाच मिनिटं ठेवावं लागेल आपल्याला आणि हे आपण ठेवलंय पाच मिनिटं. पाच मिनिटांनी याला बघू आपण शेतामध्ये चालतंय का नाही झाले आणि हे गरम झालं का नाही, हीट झालं का नाही बघू आपण नाही का. हे बघा मित्रांनो बघू शकता बा, एकदम तुटतंय एकदम. आता गरम झालं हे आपण बघणार आहे नाही का, हे चालतंय का नाही मशीन बा पूर्ण आता गरम झालंय, आपण बघू आता हे पंपाच्या साहाय्याने नाही का. आता हे मी ना घेतोय नाही का, बघू डेमो आपण. तर मित्रांनो तर मित्रांनो बघू शकता बा असे होल पडून राहिलेत आणि याला आपल्या अंदाजे होल मारावं लागता. सध्या आम्ही चालू केलंय नाही का, तर ना याला जाळ घालावं लागत ना याचा धूर निघतोय, डायरेक्ट होल पाडायचे आहेत मित्रांनो. हे बा असे होल पाडतात, तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. हे असे होल पाडून राहिले मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हे मशीन कसं वाटलंय तुम्हाला, आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या इनबॉक्समध्ये द्या, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनताना एकदम म्हणजे उत्साह राहील. आणि तुम्ही प्रतिक्रिया मांडा, म्हणजे याच्यात काय कमतरता आहे ती पण तुम्ही सांगू शकता मित्रांनो. हे मशीन तुम्हाला आवडलंय का नाही मित्रांनो बघू शकता मित्रांनो. हे बा मित्रांनो, हे जिगजाग पद्धतीने करायचं असलं तर मित्रांनो बा एक क्रॉसमध्ये आपल्याला हे होल पाडावं लागेल.
दोन फुटाचं अंतर घे.
हे बा मित्रांनो हे असे होल पाडून राहिलेत. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे मशीन सक्सेस होईल का नाही? मशीन आणलंय हे तुम्हाला कुठून आणलंय, आपल्याला कुठं मिळालंय जुगाड?
हे आम्ही मल्चिंग पेपर जेव्हा घेतले तेव्हा त्या कंपनीवाल्यांना आम्हाला फ्रीमध्ये हे मशीन दिले एक दोन होल पाडण्यासाठी. पण हे मशीन काय एवढं पाहिजे तेवढं फास्ट चालत नाही. आम्हाला जाळून दूर करावंच लागणार आहे. एवढे आमचे पाच सहा माणसं आणि एक मशीननी काही खेळ जमणार नाही. याला कमीत कमी पाच सहा मशीन पाहिजे आणि कामाचं काम आहे थोडंसं, एवढं फास्ट ते होल पाडीत नाही.
जे आपण जे आपलं हे जुनं जुगाड आहे, आपण जे जुनं जुगाड आहे तर ह्या नव्या जुगाडामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
फरक आहे, पण कामाला वेळ येणे नव्या मशीननी जास्त लागेल.
आणि जुन्या मशीननी फास्ट होतो पण त्याला जाळ जास्त घालावा लागतो, त्याला धूर निघतो, जाळ निघतो, त्याच्यात उष्णता एवढी होते का माणसाला धरायला थोडं तकलीफ होते,
काय नाही नाही व काय नाही तकलीफ होत, पण काम तेवढं फास्ट होतं ते.
काम तेवढं फास्ट होतंय.
हम्म.
आणि हे एकरी याला जेवढा टाइम लागणार आहे, आपल्या जुन्या जुगाडाला जेवढा टाइम लागणार आहे, नव्या जुगाडाला किती लागणार आहे?
बराच वेळ लागू शकतो.
याचा डबल ता double Double time लागणार आहे मित्रांनो.
Double double double.
तर मित्रांनो, तुम्हाला जुगाड आवडलंय का जुनं जुगाड आवडलंय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.